एक विशेष बातमी पाहूया. अंतराळवीर शुभांशु शुक्ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले आणि त्यांनी अभिमानानं तिरंगा अंतराळामध्ये फडकवला. तमाम भारतीयांसाठी हा अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस होता. अठरा दिवसांच्या यशस्वी मोहिमेनंतर शुभांशु शुक्ला आणि टीम पृथ्वीवर पोहोचलेली आहे. पाहूयात या संदर्भातील हा रिपोर्ट. भारतानं तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर अंतराळामध्ये इतिहास रचलाय. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाय ठेवला आणि भारताचा तिरंगा फडकावलाय. ऐतिहासिक कामगिरी करून परतणाऱ्या शुभांशु शुक्ला यांचा तमाम भारतीयांना अभिमान आहे आणि भारतासाठी एक ऐतिहासिक क्षणही आहे. शुभांशु शुक्ला आणि त्यांचे सहकारी पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतले. या सर्वांना स्पेस एक्स ड्रॅगन यान ग्रेस नियंत्रित पद्धतीनं पृथ्वीवर सुरक्षितरित्या आणण्यात आलं. हे सर्व अंतराळवीर फ्लोरिडाच्या किनाऱ्याजवळ अटलांटिक महासागरात सुरक्षितपणे उतरले. हा प्रवास सुमारे सहा तासांचा होता. या ठिकाणी नासा आणि एक्सिओम चारच्या टीम सज्ज होत्या. हा टप्पा भारतीयांसाठी केवळ तांत्रिक बाब नाही, तर तो एक सुवर्ण क्षण होता. शुभांशु आणि त्यांच्या टीमनं अठरा दिवसात दोनशे तीसहून अधिक फेऱ्या मारत साठहून अधिक प्रयोग केले. यापैकी सात प्रयोग हे इस्रोनं तयार केले होते. अठरा दिवसांची अंतराळ मोहीम नेमकं या मोहिमेमध्ये काय अभ्यासले ते पाहूयात. पीक बियाण्यांशी संबंधित प्रयोग, बियाण्यांच्या अनुवंशिक गुणधर्मावर होणाऱ्या परिणामांचा शोध, अर्ध्या मिमीपेक्षा लहान टार्डिग्रेड्सवर अभ्यास, लहान जीवाच्या शरीरावर अवकाशाचा काय परिणाम होतो याचा अभ्यास, मायोजेनेसिस अर्थात सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा स्नायूंवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास, सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामध्ये केल्या जाणाऱ्या प्रयोगांतर्गत स्नायू संबंधित आजारांचा अधिक अभ्यास, सूक्ष्म गुरुत्वाकर्षणावर सूक्ष्म शैवालांचा काय परिणाम होतो ते शोधलं गेलंय. भविष्यामध्ये अंतराळवीरांच्या पोषणात याची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. मूग आणि मेथीच्या बियांचाही अभ्यास आणि अंतराळामध्ये सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाच्या परिस्थितीत संगणक स्क्रीन डोळ्यांवर कसा परिणाम करते याचाही अभ्यास करण्यात आलाय. हे प्रयोग भविष्यातील गगनयान मोहिमेसाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. ही मोहीम भारताच्या अंतराळ कार्यक्रमासाठी मैलाचा दगड ठरली आहे. शुभांशु यांचा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील अनुभव हा दोन हजार सत्तावीसच्या गगनयान मोहिमेला उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरणार आहे. भारतानं तब्बल पाचशे कोटी रुपये खर्चून ही संधी मिळवली आहे, ज्यामुळे दोन हजार पस्तीस पर्यंत स्वतः अंतराळ स्थानक आणि दोन हजार चाळीस पर्यंत चंद्रावर मानव पाठवण्याचं स्वप्न हे सत्यात उतरवणं शक्य होणार आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.